नमस्कार, मी आज अ, मुंबईला आलो आहे. उद्या एकोणतीस तारखेला कागल, गडहिंग्लज, उत्तूर आमच्या विधानसभेच्या कुटुंबांच्या सगळ्या सदस्य, मुंबईच्या लोकांचा आपण एक स्नेह मेळावा उद्या दुपारी तीन वाजता श्रमिक अ, जिमखानामध्ये बिलाई रोडला घेतलेला आहे. त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार अ, जितेंद्र आव्हाड साहेब, माननीय आमदार सचिन अहिर साहेब आणि माननीय आमदार सुनील शिंदे साहेब हे सर्व अ, नेते मंडळी या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्या मुंबईकरांना म्हणतो, चला उद्या दुपारी तीन वाजता भेटूया. आपल्या सगळ्यांना भेटायला मी आतुरतेने वाट पाहत आहे. आणि चला, कागल, गडहिंग्लज, उत्तूरमध्ये एक परिवर्तन त्या निमित्ताने हा मेळावा होऊ दे आणि उद्या आपल्या सगळ्यांवर गप्पा मारायला आणि निवांत वेळ अ, काढण्यासाठी मी उद्या येत आहे. तर आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने उद्या यावं अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. आभार.